नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासो काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. पावसाची तयारी म्हणजे सुरू झालेली आहे. दरम्यानचा हवामान अंदाज कसा असेल चोवीस तासामध्ये ते पाहूया. सध्या परिस्थिती पाहता दक्षिण साईडलाच पावसाचे दक्षिण साईडला म्हणजे दक्षिण टोकाला भारताच्या चेन्नई आणि तिरुचिरापल्ली ह्या भागातूनच ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण व हलक्याशा पावसाची सुरुवात तिथं आहे. महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर पावसाचा कुठलाही अंदाज नाही आहे. संपूर्णतः कोरडं वातावरण आहे आणि कडाक्याची थंडीचं वातावरण आता दिसत आहे सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर. आणि सकाळी दरम्यानचं म्हणजे स पहाटेच्या दरम्यानचा हवामान अंदाज पाहायला गेला तर पुढं पाहूयाच काय होते. पण सांगली संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये थंडीचं वातावरण सध्याला दाखवत आहे. आणि इकडे जे सिस्टम तयार झालेले आहे ते साधारण श्रीलंकेच्या जवळ आसपास येऊन पोचण्याची शक्यता दाखवत आहे. श्रीलंकेला त्याचा प्रभाव चालू झाला आहे, पण महा भारताच्या दक्षिण टोकाला साधारण प्रभाव दिसून येत आहे. परत पुढे जाऊन त्याचा विस्तार जर पाहायला गेलं तर विशाखापट्टणम, बेल्लूर आणि बेंगालूर, हैदराबादच्या काही भागातून दिसत आहे. पण त्याची तीव्रता थोडीशी आत्ता सध्या कमी असली तर पुढे त्याची तीव्रता वाढणार का त्याच्यावर पण आपण लक्षच देत ठेवूया. पण चोवीस तासामध्ये असं दिसून येतं की विशाखापट्टणम, हैदराबाद, बेळगाव साधारण ती सिस्टीमचे वारे तिथंपर्यंत येऊन पोहोचण्याची शक्यता चोवीस तासामध्ये वाटत आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर कोरड्या वाऱ्यांचा प्रभाव आणि वाऱ्यांचा वेगसुद्धा उद्या साधारण वाढलेला जाणवत आहे. एक दक्षिण टोकातून मंगेलूर, बेंगालोर ह्या भागातून बाष्पयुक्त ढगाळ हवामान परिस्थिती होण्याची शक्यता आहे. आता चोवीस तासाचा पावसाचा अंदाज घेता घेण्या अगोदर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. नेल्लोर, चेन्नई परिसर आणि वेल्लोरचा बेंगालोरचा परिसरातून हलका मध्यमचा पाऊस असणार आहे. चेन्नई ते खाली समुद्रामध्ये मुसळधार पावसाची शक्यता तर दाखवत आहे, पण भूभागावरती तेवढं काय अजून नाही आहे. जगदलपूर, विशाखापट्टणम आणि इकडे चंद्रपूरचा काहीसा भागातून ढगाळ हवामान परिस्थिती व्हायची शक्यता वाटत आहे. च म्हणजे त्या चंद चंद्रपूरच्या रामगुंडमच्या खालच्या दक्षिण दिशेला चेन्नई, नेल्लोर, विजयवाडा इथं पण पाऊस येऊन पोहोचणार आहे चोवीस तासामध्ये. आणि पुढे जाऊन पाहायला गेले तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कोरडं वातावरण दिसत आहे. सोलापूर, सांगली म्हणजे कोरडं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोरडं वातावरण दिसत आहे. कुठल्याच पावसाची शक्यता नाही किंवा ढगाळ हवामानाची पण शक्यता नाही. झाला तर दक्षिण दिशेला होण्याची शक्यता आहे. पण चंद्रपूरच्या दक्षिण दिशेतून आदिलाबाद, आसिफाबाद ह्या भागातून म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे ते, त्या भागातून जरा ढगाळ हवामान परिस्थिती जाणवते.
एकंदरीत पाहता वातावरण जरी पावसाचं नसलं तर थंड कडाक्याची थंडीचं वातावरण राहणार आहे. साधारण उत्तर महाराष्ट्रामध्ये दहा नऊ दहा ते तेरा सेल्सिअस या दरम्यान तापमान राहणार आहे. जास्तीत जास्त छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, अकोला, नांदेड, सोलापूरचा काही भाग, चंद्रपूर, नागपूर ह्या भागातून कमी तापमान राहणार आहे. त्याच्यात त्यातल्या त्यात सांगली, सोलापूर थोडासा तापमान वाढ असणार आहे, तरी पण तिथं तापमान कमी असणार आहे. तेरा सेल्सिअस ते बारा सेल्सिअसपर्यंत तापमान असणार आहे. धन्यवाद.